O S news, प्रवास सत्याचा.
सामाजिक कार्यकर्ते सुभाष कोतकर हे नेहमी सोशल मीडियावर पोस्टद्वारे आपले मत व्यक्त करतात आणि गेल्या काही दिवसांपासून कोतकर यांनी आपल्या पोस्टद्वारे जुन्या आठवणींना उजाळा देण्याचं काम केलं सुरू केलं असून दोन दिवसापूर्वी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कमलाकर कोते यांचा शालेय जीवनापासून मित्रांना सोबत घेत आजपर्यंत मैत्री निभावणारा मित्र, आपल्या धारदार भाषणांनी सभा गाजवणारा सुंदर राजकारणी आणि ऐतिहासिक सप्ताहाची धुरा पेलत यशस्वीरित्या पार पाडणारा नेतृत्वगुण असलेला लढवय्या शिवसैनिक असा संघर्षमय जीवनप्रवास त्यांनी थोडक्यात मांडला. मात्र त्यात त्यांनी बऱ्याच जुन्या आठवणींना उजाळा दिल्यानं जवळपास तब्बल पस्तीस वर्षानंतर जुन्या शिवसैनिकांच्या आठवणी ताज्या झाल्या असून सुभाष कोतकर यांनी पोस्टमध्ये उल्लेख केलेल्या काही शिवसैनिकांनी आपल्या भावना व्यक्त करत सुभाष कोतकर यांचे आभार मानले आहेत.
एकोणनव्वद मध्ये शाळेतच होतो. शाळेत असताना अशीच एक बडे म्हणून मुलगा होता, त्याचा खिसा आहे ना प्रशांतनी फाडला गोरक्षेने. मग त्याने बी दुसऱ्याचा फाडला. असं खिसे फाडीत फाडीत आहे का एक खिसे फाड संघटना झाली आमच्या शाळेत मध्ये नववीला असताना. त्याच्यानंतर मग आम्ही एकत्र बसलो, एक असा निर्णय ठरला का आपण शिवसेना पक्ष स्थापन करू. पण त्याच्या आधीचा अनुभव असा होता, माझ्या चुलत्याकडून मी ऐकलं होतं का ब्याऐंशी का काहीतरी सालामध्ये ना शिर्डीमध्ये शिवसेना स्थापन होत असताना एक बाळू खर्जून आणली होती ती, तर एक दंगल झाली होती माझ्या लहानपणी, मी ते ऐकत होतो. म्हणून आम्ही थोडस हेच केलं का नको बा भांडणं त्यांना. पण नंतर कमलाकर म्हणे आपल्याला हिंदुत्ववादी विचार रुजवायचे आपल्या गावात, आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने आम्ही तर पहिल्यापासून प्रभावितच होतो. तर मग ठरलं शिवसेना करायची म्हणून, म्हणून आम्ही शिवसेना ही शाळेमधूनच एकोणीसशे एकोणनव्वद पासूनच चालू केली.
तुमचं वय का
त्या टायमाला माझं वय सरासरी पंधरा सोळा सोळाच्या आसपास असेल सरासरी. मग तिथून आम्ही शिवसेनेला सुरुवात केली. आता शिवसेना सुरुवात केली म्हणजे पहिल्यापासून तेरा चौदा जण आम्ही होतो. त्याच्यात कमलाकर, सोमनाथ महाले, सहदेव बडे, प्रशांत गोरक्ष अशी तर सहकारी आमचे तेरा चौदा जण होते शाळेतच. नाही नाही हा प्रसंग जेव्हा आमची शाळा सुटली त्र्याण्णव चौऱ्याण्णव असेल बहुतेक बरं का, तर आम्हाला प्रत्येक वेळेस विरोधच होत गेला या गोष्टीत बरं का. कधी कुठं बी फटके बसणे, कुठं बी हाणणे मारणे बरं का. ज्यावेळेस पताका शिवजयंती होती म्हणून आम्ही ना कमलाकरच्या जुन्या घरी तिथं कोते गल्लीमध्ये आम्ही पताका चिटकवण्याचं काम करत होतो, म्हणजे पताका फक्त तयार करत होतो. त्या टायमाला एक टोळकं आलं, आता नेमकं आठवत नाही कोणा चेहरे, पण ते टोळकं आलं. तर त्या अख्ख्या टोळक्यामध्ये आहे ना काचा संजू म्हणून एक कोत्याचा मुलगा होता, आम्हाला एक जणांनी ना कमलाकरच्या जुन्या घरामध्ये कोंडून घेतलं, पण नेमकं काचा शिंदे काचा कोठे असा मुलगा होता, तो घाबरत नव्हता. तो डायरेक्ट बाहेर उडी मारून सगळ्यांना समोर गेला बिचारा. पण एक कट्टर मुलगा होता बरं का त्या टायमाला. त्याच्यानंतर आठ दहा दिवसांनी अं, आमच्या असंच बैठक मीटिंग मीटिंग होऊन मी घरी येत होतो आणि घरी येत असताना अकरा साडे अकराचा टाइम झाला असेल तस इथं काच मंदिर नाही का इथं जैन मंदिर, तेव्हा जैन मंदिर नव्हतं, ती शिंदीची मिटिंगच चालू होती. तिथपर्यंत मी एकटं चालू भाऊ मीटिंग संपून. कोण आले कसे आले त्यावेळेस ते रोडला काय नगरपालिकेची लाईट नव्हती. आले चाळीस पन्नासच्या पुढे पोरं असतील बरं का, पण बेदम मारलं मला बरं का. बरं मारलं तर मारलं, त्याच्याबद्दल काय वाद नाही, मारा भाऊ, कारण आम्ही तर विचाराचे पक्के होतो. घरच्यांनी बी काढून दिलं घरातून. दोन चार दिवस मी बाहेर हिंडत होतो असं, खिशात पैसे नाही काय नाही, पण विचार एक आपण बाळासाहेबांचे शिवसैनिक आणि कमलाकरच्या सर्कल आमचं असं. हा तिथून घरी आलो, घरच्यांनी काढून दिलं, पण नंतर घरचे आपले आई वडील ती शेवटी तिने ऍक्सेप्ट केलंच ना. तो प्रसंग झाला. त्याच्यानंतर असे पहिला गणपती तर आमचा असं एकोणनव्वदला सोमनाथ माले गडीवर बरं का, अवतारची टपरी होती, ती गटारात होती. त्या गटारात ती टपरी होती. पहिला गणपती बसला झाला, ती गुडघाभर गटारातून ती एक टपरी आणली उचलून सोमनाथ मालेच्या घरापुढे ठेवली, ती चांगली स्वच्छ केली. तिथं आमचा पहिला एकोणीसशे नव्वदचा पहिला गणपती. पण नंतर मग थोडं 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 अस्तित्व होत गेलं. मग आम्हाला चावडी पसली जागा भेटली, चावडी पसली जागा भेटली, पण तिथं बी आमच्यात मतभेद झाले. मतभेद झाले तर मग आम्ही जागा बदलून नाट्यगृहापुढे घेतली. नाट्यगृहापुढे घेतले असताना पहिला एक दोन चार गणपती आम्ही असेच सिंपल बसवले बरं का. मग माझ्या दुकानात चुलत्याच्या दुकानात लेस, साईबाबांच्या शाली बनवायच्या लेस राहायच्या, त्यात घेऊन आम्ही ना डेकोरेशन करायचं. बरं काही नाही, कोणी देत नाही काय नाही, ते बी झालं. त्याच्यानंतर मग थोडस विलास भानुशाली साहेब आले संपर्क प्रमुख म्हणून, जिल्हा संपर्क प्रमुख म्हणून, ते धाराशिवचे होते, पण माणूस एक न एकदम राजा माणूस. साहेब आमची अडचण अशी अशी, साहेबांनी त्याच रात्री आम्हाला घेऊन व्ही I P ला गेले. व्ही I P वरून आमचा मोर्चा कुठं, आता नक्की बाबूरावच होते हा विषय नव्हता बरं का, पण आम्हाला माहिती होतं का बाबूराव जनता पार्टीचे आहेत. पण आम्ही मग त्यांना विलास भानुशाली गेले, सगळ्यांनी सांगितलं काय या माणसाने आम्हाला असा त्रास दिला असं तसं.
मग त्यांचं ते झालं बोलणं, पण तिथून पुढे मग आम्हाला त्रास कमीच झाला. ते बी हिंदुत्ववादीच होते, त्यांच्याबद्दल बी तक्रार नाही आपली, पण होते हिंदुत्ववादी. पण एकच होतं का गावात दुसरा पक्ष नकोय. त्याच्या आधी महाराणा प्रताप होतं, नंतर सन्मित्र झालं. पण ज्यावेळेस नंतर विलास भानुशाली नंतर आम्हाला जो सपोर्ट भेटला, त्याच्यानंतर आम्हाला त्याच्या आधी पण आम्हाला बरीच मदत झाली. अं, राहते अनिल टाक, राजू अग्रवाल, धनंजय गाडेकर किंवा कोपरगावचे राजू झावरे, अं, काका शेखो आणि हे आपले अं, राठो हे रवींद्र रवींद्र पाठक यांचा आम्हाला भरपूर सपोर्ट भेटला.
रवींद्र पाठक.
पण यांच्या यांच्या नंतर बी आम्हाला जो सपोर्ट केला तो अं, यांनी आमचे जिल्हा संपर्क प्रमुख. तिथून पुढे मग आम्हाला थोडस कवच भेटलं संघटनेचं. तिथून पुढे मग आमची जी रेल्वे ढळली ती ढळली. याच्यात कमलाकरच्या बुद्धिमत्तेचा खूप मोठा वाटा आहे. हा, हिंमत आणि बुद्धिमत्ता. कारण मधल्या तीन वर्षात आहे ना, ज्यावेळेस ते वस्तीवर राहायला गेली मधल्या दोन तीन वर्षात आहे ना, ते गावात जास्त आलेच नाही. पण त्यांनी इतिहास आणि हिंमत इतका अभ्यास केला, तर त्याच्यानंतर ते गावात आल्यानंतर जे इतके लोकांना अं, संपर्कात आले, तर जो तो त्यांच्या आहे ना बुद्धिमत्तेचं कौतुक करतोय. तर त्यांनी काय केलं असं नाही इतिहासाचा अभ्यास, पण खूप काही केलं त्यांनी. त्याच्यानंतर आमचा तर मित्रच आहे, त्याचा काही विषयच नाही. तसं सांगायचं झालं याच्यात आमचा कोणत्याही शिवसैनिकाचा स्वार्थ नाही बरं का. आम्ही फक्त बाळासाहेबांचे विचार घेऊन त्यांच्यासोबत आहेत बरं का. आणि राहिला प्रश्न त्यांच्यासोबत राहण्याचा, तर आम्हाला गर्व आहे. आमचा एक मित्र पुढे जातोय, मित्र म्हणा किंवा शिवसैनिक म्हणा, हा पुढे जातोय ना, हे जात असताना कधीतरी आमची पण आठवण येते त्याला बरं का. तर आम्हाला बोलवतो पण न आमच्याशी हितगुज पण करतो. पण एवढे आम्ही आमच्या सेनेचा किंवा आमच्या पदाचा किंवा आम्ही शिवसैनिक याचा कोणताही गैरफायदा घेतला नाही. मी टेलर काम पहिलं करीत होतो, आत्ताही करतो. कमलाकर त्या अपेक्षा केल्या नाही, त्याला बिचारायला कधी वाटलं असेल यांचं काहीतरी करावा, तर ते आपण बोलू शकत नाही. किंवा असं त्याच्या मनात का यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, केलं होतं त्यांनी एकदा दोन हजार एक साली आहे ना, एक खट्टी चाळीस टापऱ्या बसवल्या होत्या वैदवाड्याच्या कोपऱ्यावर. पण शेवटी ते अतिक्रमण होतं, त्यांची मजबुरी होती. त्या टायमाला आम्ही जेलमध्ये गेलो होतो. तर आहे मी फक्त पाठीशी सुभाषराव यांना मी आहे ना फक्त चेहऱ्याने ओळखत होतो बरं का, नाव नव्हतं माहिती, पण कोतकर कोणतरी आहे बा. तर ज्यावेळेस त्या टायमाला मी त्यांना पण बघत होतो. ते आम्हाला पहिल्यापासून चांगले वा ओळखीतच होते, फक्त मला त्यांचं नाव माहीत नव्हतं. पण ते पहिल्यापासून पिंपळवाडी मार्केटला आम्ही बसायचो, त्यांचं लक्ष असायचं. पण मला वाटलं कोणतरी आहे नागरिक बघतोय आमचं शिवसेनेचं कार्य, एवढीच ओळख आमची, बाकी काही नाही. लय आभार मानतो आम्ही का त्यांनी आमच्यासारखं सामान्य शिवसैनिकाला परत जागृत केलं ना, त्यांचे खूप आभार.
अं, सुभाष, आमचा मित्र सुभाष कोतकर, आमची त्यांची फार जुनी ओळख आहे. त्यांनी जी आज पोस्ट टाकली ती पोस्ट वाचून मला फार आनंद झाला आणि जु- जुन्या आठवणी ताज्या झाल्या. त्याच्यामुळे त्यांचा आम्ही आभारी आहे. त्यांनी फार आम्हाला फार पुन्हा जागृत केलं, पुन्हा शिवसेना अजून शिवसेना आम्हाला अं, उत्साह वाढला आमचा. म्हणजे आमचे नावं टाकले पोरांचे, आमच्या मित्रांचे सगळे, तेव्हा अजून उत्साह वाढला. आम्ही अं, कमलाकर आम्ही सगळे शाळेमध्येच संगत होतो लहानपणापासून, पहिलीपासून ते दहावीपर्यंत. आणि कमलाकर आमचा सह जुना सहकारी असल्या आम्हाला त्याच्यावर विश्वास आहे, आम्ही आमच्यावर त्याचा विश्वास आहे. आम्ही एकावन्न विश्वासानेच आजपर्यंत इथपर्यंत आलो. आम्ही आम्ही त्याच्यापासून कोणती अपेक्षा केली नाही, काही त्याच्याकडून मागितलं नाही, आम्ही कधी कोणाचं म्हणजे हे नाही. आणि ते मोठ्या पदावर गेला तर आम्हाला आनंद वाटतो अजून, व अजून जिल्हा प्रमुख झाला, पहिले शहर प्रमुख होता. लहानपणी आम्ही जेव्हा शिवसेना स्थापन केली एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये शाळेत असताना, ज्यावेळेस आम्ही अं, दहा बारा दहा बारा जणांनी आम्ही ती शिवसेना स्थापन केली मारुती मंदिरापाशी एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये जेव्हा आम्ही शिवसेना बोर्ड लावला तर अख्खं गाव जमा झालं तिथं. आम्ही मध्ये अख्खं गाव येडा बसून येडा घालून अं, तिथं उभा झालं. आम्ही तिथं मध्ये बसलो होतो तर आम्ही दहा बारा जण, आम्हाला भीती वाटायला लागली नेमकं काय करावं. आणि तेव्हा मग अं, ते राम जन्मभूमी चालू होतं प्रकरण, अं, प- भूमी पूज आपल्याचं विटाच्या पूजन करायचं काम चालू होतं तेव्हा. मग आम्ही तेव्हा बापूसाहेब कोते म्हणून आपल्या शिर्डीचे अं, नेते होते, ते माजी अं, नगरसेवक, ते आले पुढं. मग त्यांनी आम्हाला थोडं अं, प्रोत्साहन दिलं, पोरं काय घाबरू नका म्हणे, आप तुम्ही आपलेच येतं, आम्ही तुमचेच येतं, मग आ- तुम्ही हे काम करा म्हणे, आता अं, हे अं, हे रामधून चालू आहे त्याला तुम्ही सहकार्य करा, तुम्ही काही इटाचं तर पूजन करा, आम्हाला इटा द्या. मग चालेल ना कमलाकर म्हणे भाऊ चालेल म्हणे, ठीक आहे. तेव्हा मग त्यांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं. तेव्हा नंतर हिर हिरमणांना वारवले आम्हाला, त्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्या टायमाला फार त्यांनी फार सहकार्य केलं. हिरमणांना आम्हाला म्हणजे एकदम पूर्ण न्यायचं काम कमलाकरला त्यांनी सांग- सांगून वगैरे क- पूर्ण न्यायचं काम केलं त्यांनी त्या टायमाला. नाही असे बरेच प्रसंग आहेत ना, असे प्रसंग बरेच आले, असं काही नाही किंवा आम्ही त्याच्या पाठीमागं ते आमच्या मागं, असं काही नाही किंवा एकच प्रसंग आहे. असे आता किती आता क- काही झालं तरी तो आपल्यासाठी येतो ना, आपण त्यासाठी आम्ही ते कधी फोन आला तर आम्ही जाऊ शकतोय आणि ते आपल्यासाठी येऊ शकतोय, असं काही नाही किंवा आम्ही आणि निस्वार्थ असल्यामुळे आम्हाला काही त्याची काही अपेक्षा नाही. त्यामुळे आम त्यामुळे आजपर्यंत आमची मैत्री टिकलेली, कोणता व्यवहार नाही, पैशाचा व्यवहार नाही, कसं कोणता नाही, त्यामुळं आमची मैत्री आजपर्यंत शंभर टिकलेली आणि इथून पुढे टिकणार आहे, आता पण टिक आता सध्या पण टिकणार.
हो ना, चांगली गोष्ट आहे ना. म्हणजे आज आपला मित्र आपण ज्यावेळेस शाळेत होतो, आम्ही गरीब सगळे म्हणजे आम्ही गरीब होतो, हळूहळू त्याच्या त्या पद्धतीने ते ते सुधरत गेले. आता कमलाकर प्रॉपर गावचे असल्यामुळे त्यांची शेतीबाडी असणं साहजिकच आहे, त्यामुळे त्यांची त्याचं नवजुनं करून त्यांनी ते मोठे झाले. आपलं त्याचं काही नाही, कारण त्यांचं ऑलरेडी हाय होतं सगळं. आपण आपण पोट भरायला आलो, आपण म्हणजे आपण पोट भरून जर असलो तर आम्हाला बराच काळ झालेला आहे, साठ सत्तर वर्ष शिर्डीमध्ये झालेले आहेत. त्यामुळे आपण त्याची बरोबरी नाही करू शकत, कारण त्याचे ऑलरेडी तयार आपल्याला शून्यातून जग निर्माण करायचं होतं. आम्ही सगळे पोरांनी शून्यातून जग निर्माण केलं, आम्ही कोणाचं काही असं हे नाही केलं. त्यांचे आमचे भाऊसाहेब बनकर यांचे मित्र, राजू भाऊचे मित्र, आम्ही ते आम्ही संघ धंदा करतो मार्केटला. त्या टायमाला आम्ही हातावर धंदा करून आता दुकान पण लावतो आम्ही मार्केटला. त्यामुळे म्हणजे बाबा देतो आम्हाला, साईबाबांनी आपला साथ दिलेलीच आहे. नाही बरोबर, त्याच्या त्याची बुद्धिमत्ता हुशार आहे तो, आणि त्याच्या त्याच्या बुद्धिमत्तानी त्यांनी हिमतीने हिंमत दाखवली, कुठं भेला नाही कोणाला, समोर सहज समोर गेला. आम्ही त्या संघ पाठीमागे राहिलो, आम्ही संघ राहिलो, आम्ही सुद्धा भेलो नाही कुठं. आम्ही त्याच्यामुळे तो आज पण टिकलेला आहे. मला त्याचा अभिमानच आहे, कारण मुख्यमंत्री संघ बोलणं म्हणजे आपल्या लहान संघ आता ते तसं नाही, आज एवढं मोठ्या माणसं संघ बोलणं म्हणजे ते हुशारीचं काम आहे, हिमतीचं काम आहे. नाही घेतो ना, आम्हाला आनंद वाटतो ना, आमचं नाव घेतल्यानंतर आम्हाला आनंद वाटणार साहजिकच आहे ना. आमचा एवढा मोठा मित्र, आम्ही लहानपणीचे मित्र, ते आमचं नाव घेतो, आम्हाला ते प्रोत्साहन देतो, आम्हाला चांगलं वाटतं. आनंद आज कुठे सभेमध्ये नाव घेतलं आमचं तर आमच्या मित्राचं आम्हाला बरं वाटतं. म्हणजे अजून तो मोठा व्हावा. आज आपल्या साईबाबाची प्रार्थना आहे, म्हणजे आपली मागणी आहे साईबाबांना की अजून त्याच्या पुढे वाढवा, कुठं म्हणजे एखादं हे व्हावा बा, कुठेतरी विधान परिषद म्हणा, विधान याच्यावर आमदार बिमदार घ्यावा, ही आमची इच्छा आहे.
कसं कमलाकर आम्ही सगळे दहा बारा जण मराठी शाळेपासून काय पाचवी प- पा- पाचवी तिसरीपासून आम्ही संघ आहे, तर नववीपर्यंत त्यांचा आणि आमचा प्रवास संघ झाला. आत्ता बी संघच आहे, फक्त व्यवसायामुळे याच्यामुळं सध्या काही जमत नाही. पण जर मिटिंग बिटिंग असली तरी आम्ही त्याच्याकडे जातो येतो. शिवालयामध्ये सगळे पोरं जमतात. काही सुखदुःखाला जरी असलं आम्ही फोन केला तरी आमचा मित्र आणि आमचा मित्र परिवार तो सगळा सगळा उभा राहतो आमच्या पाठीशी. तसे संबंध आमचे चांगले आहेत सगळ्या सगळ्या. अजून आनंद झाला का आमचे छोटासा आम्ही छोटे कार्यकर्ते फार मोठ्या पदावर गेलो आणि त्या पदावर जाऊन आमचा एक मित्र एक मोठ्या पदावर गेला, तो अजून वर जावा असे आमचे साईचरणी प्रार्थना राहील आणि सगळ्यांची तीच साईचरणी इच्छा राहील आमच्या. सुभाष भाऊनी जी पोस्ट केली, पोस्ट ती पोस्ट एकदम भारी केली, एकदम भारी लेख लिहिला. ते सुभाष भाऊ हे आमचे खास मित्र होते. आमचे गणपती, अवदय हंडी, आजोपर तुमच्या बाकी जे समाजकार्य होते त्याच्यामध्ये होते. कमलाकर भाऊ आज पोजवर गेले, त्याच्यामुळे आज सर्व सुभाष भाऊचे बी आम्ही आभारी सगळे सगळे कार्यकर्ते आणि ते आमचे मित्र असल्यामुळे काही एवढं गेले. त्यांच्या याच्यामुळं आमच्या जुन्या आठवणी सगळ्या ना- ताज्या झाल्या. ते गणपती, ते दहीहंडी, तो अजून परत ते बा- त्या आम्ही मजा केली. त्या जुन्या शिवसैनिकांनी तिकडे उड्या मार, तिकडे उड्या मार, एक एक महिना गणपती तिकडे थांबलो, डेकोरेशन भारी भारी केलंय. त्या का- आमचा मित्र कमलाकर भाऊ हे मोठ्या पोस्टवर गे पोस्टवर गेले, आम्हाला त्याचा अभिमान वाटला. नाजूक व वाटून बा भाऊचे आम्ही आभार मानतो का आमच्या जुन्या आठवणी तिने सगळ्या ताज्या केल्या. आमचे परत नाव आहे तसेच सगळे जोडले गेले. सगळे मित्र परिवार आमचा सगळा परत जोडले गेला. त्याच्यामुळे त्यांचा फार फार धन्यवाद. आणि आमचा मित्र वर गेल्यामुळे त्याचा बी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.